नमस्कार. लोणखेडा येथील श्री विष्णुपुरम धाम येथे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते सप्तधान्य विधिपूजा संपन्न. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील लोणखेडा येथील श्री विष्णुपुरम धाम येथे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते सप्तधान्य विधिपूजा करण्यात आली. लोणखेडा येथील विष्णुपुरम धाम येथे 9 जानेवारीपासून ते 15 जानेवारीपर्यंत दिव्य श्रीमद भागवत सप्ताह सुरू आहे. गुरुवारी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी येथे दर्शन घेऊन सत्संगात संत श्री लोकेशानंद महाराज यांना देखील पुष्पार्पण केले. यावेळी बोलताना ते म्हणाले की भारतातील पद्मनाभन मंदिरानंतरचा 5,500 वर्षानंतर श्री विष्णुपुरम धाम शहादा येथील विष्णू मंदिर हे सर्वात मोठे मंदिर ठरणार आहे. आपल्या देशात मंदिर तर खूप आहेत, मात्र हे तीर्थक्षेत्र होणार. श्री संत लोकेशानंद महाराज यांनी अगदी लहान वयापासून धर्मकार्यात स्वतःला समर्पित केले आहे. त्यांच्या माध्यमातून या परिसरातील लोकांना आध्यात्मिक मार्गदर्शन मिळते, जीवनाचा अर्थ कळतो. महाराष्ट्राची जनता यासाठी खरंच खूप खूप भाग्यवान आहे. आपली संस्कृती, परंपरा व देवी देवतांची माहिती संतांकडून मिळते. हेच महान कार्य श्री संत लोकेशानंद महाराज हे करत आहेत. नंदुरबार जिल्ह्यात होणारे या मंदिरांचं खऱ्या अर्थाने वेगळं महत्त्व आहे. या प्रसंगी माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी, पूज्य साने गुरुजी विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष दीपक पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मयूर पाटील, सुनील पाटील, के. डी. पाटील, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख तथा जिल्हा परिषद सदस्य राम रघुवंशी, जिल्हा परिषदेच्या कृषी सभापती हेमलता शितोडे, उद्योजक शशिकांत पाटील, माजी नगराध्यक्ष कुणाल वसावे, धुळे जिल्हा प्रमुख सतीश महाले, श्री नारायण भक्तिपंथाचे उपाध्यक्ष शांतीलाल पाटील, जगदीश पाटील, योगीराज जाधव, अशोक पाटील, धनंजय पाटील, यशवंत क्षीरसागर, मणिलाल पाटील, पप्पू चौधरी, रमणभाई पटेल, डॉक्टर प्रफुल्ल पटेल, डॉक्टर समिधा नटावदकर यांच्यासह विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. K10 News Network, Shahada.
रूपाने जे आहे ते या ठिकाणी हे उभं राहील आणि हे करत असताना धर्माचं कार्य जे आहे हे पुढे घेऊन जाण्याचं काम जे आहे ते गुरुजी या ठिकाणी करतायत. मला वाटतं तेही खूप कमी वयापासून जे आहे ते या धार्मिक कार्यामध्ये जोडले गेलेले आहेत आणि आज त्यांची भ्रमंती जी आहे ती पूर्ण भारतामध्ये असते आणि या ठिकाणी हे मंदिर, आपली परंपरा जी आहे ही पुढे घेऊन जाण्याचं काम जे आहे ते या ठिकाणी गुरुजी करतायत. ते गुरुजींचाही खूप खूप या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो मी की मगाशी मैं देखा अभी कि मंदिर का कार्य कहाँ तक पहुँचा है करके, मंदिर की प्रतिकृति देखी हमने. फिर उसके बाद में वो एडवांस मशीन्स वहाँ पर देखे कि किस प्रकार से जो है कार्विंग का काम वहाँ पर चल रहा है.
मुझे लगता है कि एक सद्भावना के रूप में जो है आप यहाँ पर ये कार्य जो है गए अनेक सालों से कर रहे हैं और जल्द से जल्द ये मंदिर बने, ऐसी इच्छा, मनोकामना यहाँ पर व्यक्त करता हूँ. और आपके हाथों से जो है इतना महान कार्य जो है इस महाराष्ट्र में हो रहा है, मुझे लगता है हम सभी के लिए बहुत ही अभिमान का ये क्षण है, ये पल है कि आज प्रवचन के माध्यम से लोगों को दिशा देने का काम हो आप कर रहे हो, लेकिन उसके साथ में एक बड़ा ऐसा कार्य, जैसे हमारे अयोध्या में प्रभु श्री राम जी का मंदिर यहाँ पर बन रहा है और 22 तारीख को, 22 तारखेला त्याचं प्राणप्रतिष्ठापना होते. इतक्या वर्षानंतर, 500 वर्षानंतर आपलं मंदिर जे आहे ते त्या ठिकाणी उभं राहतं आहे. आणि हे मंदिर उभं करण्यामागचा हेतू इतकाच असतो, मला वाटतं, की आपली संस्कृती जी आहे, परंपरा जी आहे, आपला इतिहास काय सांगतो, आपले देवदेवता कोण आहेत, मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या पुढच्या पिढीला जोपर्यंत आपण समजावून सांगणार नाही तोपर्यंत त्या पिढीपर्यंत ज्या आहेत गोष्टी पोचणार नाही. आणि मला वाटतं अशा सगळ्या कार्यातून जे आहे हे सर्व जे आहे हे आपला इतिहास, आपला पाया जर भक्कम असेल तर त्याच्यावरती जे आहे मोठी इमारत आपण त्या ठिकाणी बांधू शकतो. तर पाया भक्कम करण्याचं काम जे आहे हे मला वाटतं अशा सगळ्या कार्यातून या ठिकाणी होत असतं. तर पुन्हा एकदा मला या ठिकाणी आमंत्रित केलं गुरुजींनी, खूप खूप या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो.